एकदा का ध्येय निश्चित झालं की मग तिथपर्यंत कसं पोचायचं ही दुसरी महत्वाची पायरी असते. आपलं ध्येय प्राप्त होईपर्यंत चालत राहणं यशस्वी होण्यासाठी अत्यंत महत्वाची स्टेप आहे. There are no shortcut to success. जगज्जैत्रेक मंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं य कंठे धारयेतस्य करस्तां सर्वसिद्धया. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, Prakash Counsellor या चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. यशस्वी होणं म्हणजे नेमकं काय असतं, आपल्याला काय मिळालं म्हणजे आपण यशस्वी झालो असं होऊ शकतं, याबाबत आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. एकदा का ध्येय निश्चित झालं की मग तिथपर्यंत कसं पोचायचं ही दुसरी महत्वाची पायरी असते. आपलं ध्येय काय आणि त्याचा रस्ता कोणता हे समजलं की त्याच रस्त्याने चालत आपण आपलं ध्येय प्राप्त होईपर्यंत चालत राहणं यशस्वी होण्यासाठी अत्यंत महत्वाची स्टेप आहे. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना यशस्वी होण्यासाठी सोप्या पद्धतीनं त्यांच्या पुढं सादरीकरण करणं गरजेचं आहे. त्यांना सोपे टास्क, सोपे रस्ते देणं गरजेचं आहे. त्याला हे वाटलं पाहिजे की हे शक्य आहे, हे सोपं आहे, हे सहज मला साध्य करता येईल. या पद्धतीनं मुलांशी संवाद साधणं गरजेचं आहे. काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपण मुलांमध्ये हा आत्मविश्वास उभा करू शकतो. त्यासाठी आमचा स्वतंत्र काउन्सिलिंगचा एक ट्रेनिंगचा कोर्स झालेला आहे. याचा फायदा आपल्या मुलांसाठी होऊ शकतो. आपण मुलांची नेमकी बौद्धिक क्षमता काय आहे, त्याची अभ्यासाची आकलन करून घेण्याची पद्धती नेमकी कोणती आहे, पहिल्यांदा हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. चालायला सुरुवात केली की अडचणी अडथळे येणारच. अभ्यास करायला विद्यार्थी बसला, समस्या येणार, काही कन्सेप्ट त्याच्या क्लिअर होणार नाही, अभ्यास करायला नकोसा वाटणार. त्याची ग्रहण क्षमता किती आहे हा पण एक महत्वाचा भाग त्याच्यामध्ये असतो. या अडथळ्यांवर नेमकी कशी मात करायची आहे, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हा महत्वाचा विषय आहे. There are no shortcut to success. If you want it, you are going to have to work for.
No any way, only one way. हे माझ्या पाल्याला त्याच्या डोक्यामध्ये मला स्थिर करावं लागेल. मला मेहनत करावीच लागेल, मला श्रम करावीच लागतील, मला सेल्फ स्टडी करावीच लागेल. याच्यासाठी दुसरा कोणताही रस्ता नाही. मी तुझ्याबरोबर ॲज अ गाईड म्हणून बरोबर आहे. मुलांचे पहिले गुरु त्याचे आई वडील असतात. या संदर्भात मी पाठीमागं बोललो होतो की चार गुरु प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असतात. पहिला गुरु, पहिला कोच जर कोण असेल मुलांच्या लाईफमध्ये, व्यक्तीच्या जीवनामध्ये, तर त्याचे आई आणि वडील असतात. वडिलांच्या अगोदर सुद्धा आईचा रोल खूप महत्वाचा आहे. या संदर्भात सुद्धा आपण एक स्वतंत्र विषयावर बोलणार आहोत. आई नेमकं काय करू शकते, पहिला गुरु नेमका काय करू शकतो. थॉमस अल्वा एडिसन यांच्या संदर्भात आपण एक स्टोरी आहे, ते पण पुढच्या टॉपिकमध्ये बघू. आत्ता आपण जात नाही. महत्वाचा मुद्दा हाच आहे की पहिला गुरु महत्वाचा आहे. आपल्या मुलांना त्या पद्धतीनं त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हा टॉपिक कसा स्थिर होऊ शकेल हे आपल्याला बघावं लागेल. अडचणींवर मात कशी करायची, त्यासाठी बेस्ट एक्झाम्पल आहे ती म्हणजे नदी. स्वतः नदीप्रमाणे आपल्याला मार्ग काढत पुढे जावं लागेल. वाटेमध्ये जर एखादा मोठा दगड आला तर त्या दगडाला क्रॉस करून वळसा घालून ती नदी निघून जाते. जिथून मार्ग मिळेल, जसा मार्ग मिळेल तसं नदी मार्ग काढत पुढे जाते. तिच्यावर कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नाही, ती थांबत नाही, ती मार्ग शोधत राहते. मुलांना आपल्याला ही सवय लावायची आहे. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे. आणि अगदी इतिहासामध्ये सुद्धा आपल्याला हेच बघायला मिळतं, इच्छा आहे तिथे मार्ग आहे. केवळ मसल पॉवर, केवळ मनी पॉवर असून चालणार नाही. माझ्याजवळ टॅलेंट असणं गरजेचं आहे, माझ्या बुद्धिमत्तेचा विकास होणं गरजेचं आहे, मला काही युक्त्या वापराव्या लागतील, स्मार्ट स्टडी मला करावं लागेल. माणसानं समुद्रातून मार्ग काढायला सुरुवात केली, रस्ता बनवला समुद्रातून, पर्वताच्या पोटातून मार्ग काढला आणि अवकाशामध्ये पक्षाप्रमाणे भरारीही तो घेऊ लागला. अडचणींवर मात करणं हे आपल्या माणसांसाठी काही नवीन नाही. नर अपनी करनी करे तो नर का नारायण बन सकता है.
महत्वाचं आणि लक्षात ठेवण्यासारखं म्हणजे ध्येयावर पोहोचेपर्यंत थांबायचं नाही. याला विजिगीषु जीवनवृत्ती म्हणतो आपण. आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेला हा खूप चांगला विषय आहे की विजिगीषु वृत्ती, जिंकेपर्यंत मला प्रयत्न करत राहायचे आहे. कठीण टॉपिक असेल तर मला त्याच्यासाठी जास्त वेळ द्यावा लागेल, तो कसा लक्षात राहील त्यासाठी इंटरेस्टेड मेथड मला निवडावी लागेल. या संदर्भात आम्ही काउन्सिलिंगच्या माध्यमातून मुलांना आयडिया देत असतो. या प्रकाश काउन्सिलरला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे विषय आवडत असतील तर नक्की आपल्या जवळच्या लोकांना तुम्ही शेअर करा. अतिशय महत्त्वाचा एक विषय मी इथं सांगतो आणि थांबतो की हा व्हिडिओ का शेअर करणं गरजेचं आहे, या चॅनलला तुम्ही का शेअर करणं गरजेचं आहे. माझं घर स्वच्छ राहिलं पाहिजे, आमच्या घरामध्ये ढास येता कामा नये, म्हणून मी माझा घराचा परिसर, घरातली स्वच्छता फक्त केली आणि घराच्या बाहेर उकिरडा आहे, कचरा आहे, तर ढास होण्या थांबवणं शक्य आहे का? त्याच पद्धतीनं जसं मला माझं घर आणि परिसरही स्वच्छ झाला पाहिजे, तसं माझ्या मुलाबरोबर माझ्या मुलांच्या संगतीमध्ये असणारे त्याचे जे मित्र आहेत त्यांना पण आपल्याला थॉट अलाइनमेंट करणं गरजेचं आहे. त्यांच्या पालकांच्या पर्यंत पण हा विचार जाणं गरजेचं आहे. म्हणून मंडळी, या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. आपले मुलं ज्या मुलांच्या संपर्कात आहेत, हा एक सर्कल, हे ग्रुप आहे, या सगळ्या ग्रुपमध्ये हा विषय गेला पाहिजे. या पद्धतीने पालकांनी आणि मुलांनी विचार करणं भाग आहे, तरच ही डेव्हलपमेंट शक्य आहे. त्यासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या आयडियांवर मी तुमच्या पुढे मांडत राहीनच. परत आपण हा जो काही successmantra आहे त्याच्यामध्ये नेमकी पुढं कुठली स्टेप असते त्याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत धन्यवाद.